पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून Nagpur येथे विधानभवनाच्या सभागृहामध्ये आमदार नितेश नारायण राणे यांनी Nashik मधील अवैध धंद्यांबाबत प्रश्न उपस्थित केला आहे. याबाबत अधिक माहिती नितेश राणे यांनी nashik lokshahi news वृत्तवाहिनीशी बोलताना दिली.
Nashik मध्ये भद्रकाली परिसरामध्ये राजरोस पद्धतीने म्हणजे साधारण हॉटेल आणि बार 11 11:30पर्यंत बंद होण्यासाठी पोलिसांची परवानगी आहे, पण त्या भद्रकाली परिसरामध्ये रात्री 1:30-1:30 2-2पर्यंत हे हॉटेल चालू असतात. तिथे MD सारखे ड्रग विकले जातात. दुकानाची शटर, हॉटेलची शटर अर्धी बंद करायची आणि तिथे सगळे ते अवैध धंदे सुरू करायचे. आणि ही सगळी माहिती म्हणजे व्हिडिओ, फोटो सगळी सकट जेव्हा सगळी माहिती जेव्हा मी संबंधित PI Gajendra पाटीलजींना दिली, त्यांच्याशी स्वतः बोललो की मी त्यांना सांगितले या सगळ्या गोष्टी तुम्ही बंद करा. पण मला आश्चर्य वाटतं की काल रात्रीपर्यंत ना ते हॉटेल बंद झालेले आहेत ना ते ड्रग विक्री बंद झालेले आहेत. आणि म्हणूनच मी आज गृह मंत्रालयापर्यंत हा विषय पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून मी पॉईंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून सभागृहामध्ये हा विषय घेतलेला आहे. मला विश्वास आहे यानंतर ते जे काही ड्रग विकण्याचे प्रकार, अवैध धंदे सगळे ते सगळे बंद होतील एवढा मला विश्वास आहे. लक्षात घ्या की प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये काही सडके आंबे असतात जे डिपार्टमेंटचं नाव बदनाम करतात. चांगले अधिकारी पण आमच्या डिपार्टमेंटमध्ये आहे जे ह्या कुठल्याही गोष्टीला साथ देत नाही किंवा मदत करत नाहीत. पण असे जे काही गिने चुने जे काही सडके आंबे आहेत त्या संबंधित गृहमंत्र्यांकडे आम्ही वारंवार त्यांच्यापर्यंत माहिती देत असतो. आणि आम्हालाही अभिमान वाटतो की जेव्हा जेव्हा माहिती त्यांच्यापर्यंत पोचते लगेच कारवाई होते. म्हणून त्या दृष्टिकोनातून आज सभागृहामध्ये तो विषय मांडलेला आहे. मला विश्वास आहे येणाऱ्या कालावधीमध्ये तिथे अवैध धंदे पण बंद होतील आणि त्या संबंधित अधिकाऱ्याला कारवाई पण होईल.
Nashik Lokshahi news bureau report, Nagpur.